महाराष्ट्रातील पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा धुमाकूळ सुरू राहणार असून पूरस्थिती तीव्र होण्याची शक्यता. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात शेती, गावे आणि नद्या पाण्याखाली. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे चोवीस सप्टेंबरपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार. राज्यात मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक गावात पूरस्थिती निर्माण झाली असून शेती आणि गावे पाण्याखाली गेली आहेत. हजारो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवले आहे. मात्र मान्सून पुन्हा सक्रिय होणार असून धुव्वाधार पावसाचा मुक्काम अजून वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस सप्टेंबरला कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे. त्यामुळे राज्यातील विविध भागामध्ये ढगाळ हवामान राहणार असून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सगळीकडे जोरदार पाऊस झाला आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. बीड, धाराशिवसह बहुतांश ठिकाणी धरणांचे विसर्ग सुरू असल्याने नद्यांना पूर आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला आहे. शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे.